ओम नमो नारायण. आज आपण जाणून घेणार आहोत की श्राद्ध आणि पिंडदान झाल्यावर जेव्हा ब्राह्मण भोजन आपण करतो, त्या ब्राह्मण भोजन करतेवेळी जे पात्र वाढले जाते, जे पान वाढले जाते जेवणाचे, त्यामध्ये जे अन्नाचे पदार्थ असतात ते कोणकोणत्या क्रमाने वाढले पाहिजे, तो क्रम आज आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम पात्र हे प्रोक्षण करावे गायत्री मंत्र म्हणून किंवा विष्णूचा मंत्र म्हणून. त्यानंतर सर्वप्रथम पात्रामध्ये तूप वाढावे, त्यानंतर खीर वाढावी, त्यानंतर भात वाढावा, आळूची भाजी वाढावी, कढी वाढावी, ज्या ज्या भाज्या तयार केलेल्या असतील त्या सर्व भाज्या त्यामध्ये वाढाव्या. त्यानंतर दही वाढावे, लिंबूची फोड वाढावी, चटणी, कोशिंबीर, पापड आदी पदार्थ वाढावे. त्यानंतर पोळ्या वाढाव्यात, वडे वाढावेत, लाडू आदी मिष्टान्न वाढावेत, परत तूप वाढावे भातावरती आणि शेवटी वरण वाढावे. या पद्धतीने पात्र वाढण्याचा क्रम हा शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. हर हर महादेव.